दादा, तुमचं नाव?
विजय दुधे, राहणार ब्राह्मणवाडा थडी, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
बरोबर.
मी हां
तुम्ही अं, तुरीवर फुलधारण्यासाठी काय वापरलेलं आहे?
झिरो चाळीस सदोतीस आणि क्युकॉन. फुलधारणा इतकी झालेली आहे अवघड की पुष्कळ फुलधारणा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हा लवकर फुलाचं रूपांतर कळ्यांमध्ये झालेलं आहे. जबरदस्त तरीकेनं भरपूर रिझल्ट आहे.
आणि फुलधारणा खूप जबरदस्त लागलेली आहे.
फुलधारणा भरपूर जबरदस्त लागलेली आहे.
आणि ह्या स्प्रे मारायच्या अगोदर कंडिशन काय होती?
शौर्य लहान लहान होती, एवढा शौर्य शौर्य होते. शौर्यांची चाल एकदम ना कमी होती. ती शौर्यांची चाल झपाट्यानं वाढलेली माझी आली. शौर्य हातात बरे झालेले आहे, दिसत आहे.
हो हो.
आणि ज जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे मला.
फुलधारणा खूप जबरदस्त झाली आहे.
फुलधारणा भरपूर जबरदस्त झालेली आहे.
आणि तुमच्या याच्यात तूर पण शेंगा पण झालेल्या आहे.
हो, तुरी शेंगा पण लागलेली आहे.
बरोबर. आणि ते धनश्री कंपनीचे झिरो चाळीस सदोतीस आणि क्युकॉन.
धनश्री कंपनीचे झिरो चाळीस सदोतीस आणि क्यूकॉन.
बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला समाधानकारक रिझल्ट आलेले आहे.
समाधानकारक.
बरोबर. आ
बाकीच्यांनाही म्हणतो की बाकीच्या शेतकऱ्यांनी पण हेच वापरा, जबरदस्त रिझल्ट झालेले आहे त्याच्यावर.
बरोबर. धनश्री कंपनीचे झिरो चाळीस सदोतीस आणि क्युकॉन.
क्यूकॉन.
बरोबर. आणि फ्लॉवरिंग जबरदस्त आहे तुमची शेतामध्ये.
पूर्ण प्लॉट एक सारखा दिसत आहे. शेंगा वगैरे लागू इच्छित आहे चांगले.
बरोबर. अजयदा, धन्यवाद.